आता विधान परिषदेबद्दल भैया मानेंची उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे आणि आपल्याला चारही निवडणुकीचा अनुभव मी परवा ज्यावेळा उमेदवारी जाहीर केली त्यावेळा तुम्हाला सगळ्यांना सांगितलेला आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये राजेश पाटील वाठारकर म्हणून राष्ट्रवादीचे कराडचे उमेदवार उभे केले होते, त्यावेळेस ती निवडणूक घातलेली होती आणि भैयासाहेब मानेंनी त्यावेळेस जिल्ह्याची नोंदणी करण्यामध्ये फार पुढाकार घेतलेला होता. वीस पंचवीस वर्ष ते शिवाजी विद्यापीठाच्या सिनेटवर असल्यामुळं त्यांचा सर्व संस्था त्यांचे स्वतः शिक्षण मंत्री असल्यामुळं त्यांचा फार मोठा संबंध या संस्थाशी आहे. त्यामुळं साहजिकच या नोंदणीमध्ये ते प्रभावी होत होते. त्यानंतर एकदा शरद पाटील आपले सांगलीचे आम माजी आमदार, त्यांना आपण विधान परिषदेवर पवार साहेबांनी त्यांना जनता दलाचे होते त्यांना उभं केलं आणि त्यावेळा ते निवडून आले. त्यावेळा सुद्धा त्यांनी प्रकाश जावडेकरांचा पराभव केला होता आणि त्यामध्ये सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातून नोंदणी जास्त झाली होती आणि भैयासाहेब मानेंनी पुढाकार घेतला होता. त्याच्यानंतरच्या निवडणुकीत श्रीनिवास पाटील माजी खासदार यांचे चिरंजीव कराडचे सारंग पाटील यांना आम्ही उमेदवारी दिली, परंतु अरुण नाना लाड की जे परवा आपण निवडून दिलं होतं त्यांनी बंडखोरी केली आणि या दोन्हींची मतं ही चंद्रकांत दादापेक्षा कितीतरी जास्त होती, तरी चंद्रकांत दादा पाटील हे तिसऱ्या पसंतीच्या मतामध्ये शेवटच्या फेरीत निवडून आलेले होते आणि या दोघांची बेरीज ही कितीतरी जास्त होती. त्यावेळेस सारंग पाटलाच्या बाजूनं आम्ही आपल्या तालुक्यानं जिल्ह्यानं फार मोठी लढत दिली होती आणि गेल्या निवडणुकीत सुद्धा भैया मानेंनी उमेदवारी अर्ज भरला आणि मग माझ्या पवार साहेबांच्या आणि अजित पवारांच्या सांगण्यावरून अरुण अण्णा लाड हे स्वतः भैया मानेंना भेटले आणि त्यांनी सांगितले की भैया यावेळा माझ्यासाठी परत या, मी गेल्या वेळा पराभूत झालोय, मी अनेक दिवस ही नोंदणी करतोय, तर यावेळेला संधी द्या आणि पुढच्या वेळेला बाळ तू राहा. तर बाळाला उभं केलं तर आपल्या पोरग्याला उभं केलं त्यांना आणि ते भाजपमध्ये घालवून, तर ती फार मोठा संताप आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून गेल्या वेळा सुद्धा अरुण लाडला जवळजवळ पासष्ट टक्के अडसष्ट टक्के मतं कोल्हापूर जिल्ह्यातली पडली. कागद तालुक्यातली कशी मतं टाकली आपल्याला तुम्हाला माहिती आहे. अडसष्ट टक्के मतदान झालं कोल्हापूरचं आणि फक्त कोल्हापूर जिल्ह्याच्या एका जिल्ह्याच्या मतावर पहिल्या फेरीतच हे अरुण अण्णा लाड निवडून आले होते आणि ते सगळे विसरले आणि ते आता पवार साहेबांच्या गटात होते. ठीक आहे, तिथे असते तर आम्ही समजू शकलो असतो. पुन्हा आपल्या मुलाला त्यांनी भाजपमध्ये घातलेलं आहे. हे तिकीट आमचं आहे, आम्ही पटवून देणार आहोत आणि भैया मानेची उमेदवारी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि दुर्दैव नाही झालं तर आमचा घोडा आता अश्वमेध लढाई जिंकूनच थांबणार आहे. त्याची आपण सगळे द्या. जे काय करायचं तुम्ही आता मला केलेलं आहे. आता आहे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीमध्ये बाबांनो आम्ही सांगेल तोच उमेदवार द्या आणि त्यालाच मतं द्या, लई हे करू नका, भानगड करू नका. आणि काय केलं तर लोक तुम्हाला कोण काही मानणार नाही.
ज्याला पार्टी सांगल त्यालाच आपण निवडून द्यायचं, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आपापसात मतभेद अनेक असतील, म्हणजे शेवटी पक्ष आणि संघटनेला महत्व आहे आणि पक्ष आणि संघटना असल्याशिवाय तुम्हाला कोणाला किंमत नाही, मला किंमत नाही. हसन मुश्रीफ जरी गेला तरी तुम्ही पार्टीचा अध्यक्ष राहा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.